माझ्या संग बोलली की लढतेस ते. बरं लढू नको.
ते आजीला सांग, माझ्याजवळ पैसे नाही तरी पैसे मागत राहते.
तेव्हा चबऱ्या चोद्याचे. हा बरं लढू नको.
चांगली राहायची आजी.
चांगली राहतो हे म्हणते डुबले पैसे म्हणते. ते माझ्या संग बोलली की लढते.
अरे आजी
बरं लढू नको, लढू नको आता येतच ना तू.
आठवण येऊन राहिली.
हा
आठवण येऊन राहिली.
आठवण येऊन राहिली आता उद्या ये ना तू घरीच तर येऊन राहिली.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. आता मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे. याचं नाव आहे Mohini Hajare लाईफस्टाईल. तर स्वागत आहे तुमचं. तर आम्ही निघालेलो आहोत स्वराला आणण्यासाठी आणि स्वरा अशी भरपूर आनंदातही होती आणि थोडीशी रडतही होती. तर तिने सांगितलं की तिचा प्रोग्रॅम आहे परेडचा आणि त्याच्यानंतर लेझिमचा, पण तुम्ही दोघंसुद्धा वेळेवर या आणि माझा प्रोग्रॅम पहा, अशी ती आम्हाला आग्रह करत होती. आणि आम्हालासुद्धा तिला भेटण्याची खूप म्हणजे खूप आतुरता आहे, कारण दोन महिन्यानंतर पहिल्यांदा मी तिला भेटणार आहे आणि जवळून बघणार आहे कशी आहे, काय आहे, काय नाही. मला तर आता रात्रभर झोप पण येणार आहे, येणार नाही आणि सुचत पण नाही आहे काय करू काय नाही, तिची वस्तू कोणती घेऊ कोणती ठेवू. कारण कसं आहे ना की ती जाताना तिला आम्ही पोचून दिलं तेव्हा बॅग आम्ही परत आणली होती. तर चला आईचा आनंद बघू काय म्हणते. हे घे तुझ्यासाठी गिफ्ट. मग पन्नी राहिली का मग स्टोलची खाली?
धुतली माहिती वरती आहे का
पन्नी
स्टोलची?
रुमाल आणला होता, ऑरेंज कलरची ओढणी म्या.
नाही, तो काळा रुमाल धुतला पाहिजे मी धुयाला टाकला होता तो. कधी पाहिलं?
शर्ट दिला ना तुले.
अहो सायच मला पदर मदर उघडे कुकडे काढत पाहतो.
बरं मी काय म्हणतो, मग कसं वाटत आहे तुला उद्या स्वरा येत आहे घरी?
हम्म. लय आनंद झाला वाटत ते म्हणे.
स्वागताची तयारी करतो तिची.
काय कसं करावं लागते स्वागत?
स्वागत म्हणजे आरतीचं ताट काढजो, फुगे फुगवजो जराशे.
हम्म आणि फोडीन फोडीन ते फुगे.
आ मग ते फुगे फोडीन, तिला वाटीन चला आपलं याचा आनंद झाला आपल्या आजीला जरासा.
हम्म.
आ
ते किती वाजता येईल मग?
आता मी तुला फोन करीन ना अमरा. उद्या पंधराले सकाळीच तिच्या शाळेचा प्रोग्राम आहे. ते म्हणे नाही का मग मम्मी सकाळी लवकर येजो म्हणे प्रोग्रॅमले.
तिच्या आनंदाच्या भरात मला जेवण बी नाही धकून झाला.
हा
एक पोळी गेली आहे बा, धकून बी नाही राहिली.
बा आईले जेवण नाही धकून आलं, स्वरा येणार आहे म्हणून. मग तिले जेवण धकत असेल काय? हा
ते तर आजच म्हणे काही जाईन आजचा दिवस उद्याचा दिवस.
जाते तिचा आजचा दिवस तर असाच जाते ना. उद्या काय सकाळ संध्याकाळपर्यंत शाळेत जाते ना, आम्ही संध्याकाळी भेटतोच तिले जाऊन. मग आनंदात चालला जाते रात्र तिची बरोबर.
आणि मग तू तर ती राहशील ते ती तुझ्या जोडणीच राहू देत मग.
मायाजवळ मी मस्त, मी तयारी करून राहिली याची.
हो का?
हा बॉटल केली ते ब्लॉक ब्लॉक वाली.
बॅग काढून ठेवली तुझी.
हम्म.
हम्म भाजीपाला आणून ठेवला सकाळी, म्हटलं पोळी भाजी करून घेईन पटकन.
ठीक आहे. तुम्हाला भेटायला येशील ना?
हा, किती वाजेपर्यंत हे चालू राहते मला ते विचारायचंच होतं तुले.
पाच वाजेपर्यंत, साडेचार वाजेपर्यंत.
म्हणजे भेटू किती वाजेपर्यंत देतात?
साडेचार वाजेपर्यंत दुपारचे.
बरं, आता आम्ही साडेचार पर्यंत याचा प्रयत्न करून समजा नाही आलं तर मग बॅग तर द्यायला येऊ देतील ना?
हो.
हा.
आणि किती पंधरा ऑगस्टला देतो मग मला जेव्हा आउटिंग होईल तेव्हा.
आ
आण पण असं आण की पंधरा ऑगस्टलाच देतो ते मला आउटिंग झाल्यावर.
अ मग तर मग बरोबर.
ठीक आहे.
हा, ते काही चॉकलेट बिकलेट आणू का म्हटलं, मग येताना देऊ देतात काय?
नाही, चॉकलेट नाही.
काहीच देऊ नाही देत काय?
नाही.
हो काय, म्या म्हटलं इले विचारतो काय आणा लागते. बॅग कोणती आणू, पिंक आणू कि ते ट्रॉली बॅग आणू?
ते ट्रॉली बॅग आण.
कोण अन जास्त काही पसारा आणू नको, धुया धुया धुवायचे कपडे बिपडे आणजो, काय काय संपलं तुय तर लिस्ट करून आणजो आठवणीनं.
हो.
काय काय पाण्याचं आहे तुले जाताना तर.
हम्म, मी राखी बनवल्या.
बरं, ते मी काय म्हणतात तस ड्रेस बोलावून आले सर्व. फक्त आता तू आल्यावर मग ते घालून पाहिजे, मग आपण फिटिंग करून घेऊ पटापट.
ठीक आहे.
कारण एक दोन ड्रेस मला मोठे वाटून आले त्याच्यातले.
ठीक आहे.
हा.
स्वराची तब्येत कशी आहे?
स्वराजची तब्येत चांगली आहे, आताच झोपला तो, दुकानाहून आलो पप्पाला टिफिन देऊन.
हम्म.
हम्म.
उद्या लवकर निघ जा.
लवकरच निघतो आम्ही, पाचच्याच गाडीने निघतो. आपण गेलो होतो की नाही पहिल्यांदा त्या गाडीनं.
हम्म. हम्म.
मग काय मी साडे दहा अकरा पर्यंतच येतो तिथं.
ठीक आहे.
पण मला तिथ
आणि पंधरा ऑगस्टला लवकर यायचं, पॅरेंट्स सोबत बसू देतात पंधरा ऑगस्टला.
तर मी आम्ही तिथंच राहून आलो ना हॉस्टेलमध्येच.
हा.
चौदाले आम्ही हॉस्टेलमध्येच राहून आलो ना.
हॉस्टेलमध्ये राहून राहिले?
ते बाजूले रुमा भेटतात ना, मग त्या शाश्वतीच्या मम्मीन सांगितलं ना रुमा भेटतात म्हणून तिथं.
हा, त्या ग्रीन कलरच्या.
हा, त्या मंदिरात कि कुठ तरी भेटतात म्हण ते रुमा तिथं.
हा, ते ग्रीन कलरच्या ह्याच्यात भेटतात.
हा, तर आपण आम्ही तिथंच राहू ना, तुला बॅग बीग दिली की आम्ही तिथंच रूम करतो संध्याकाळची.
ठीक आहे. तर मम्मी, तर पंधरा ऑगस्टला सकाळी यायचं, कारण की पॅरेंट्स सोबत बसू पण देतात.
मग दुसरं हा. हो ना, तर सकाळीच येऊ ना आम्ही तिथं.
ठीक आहे.
हम्म, काही कार्यक्रम आहे का मग तुया?
हाव.
कोणता आहे?
परेडमध्ये आणि लेझिममध्ये आहे.
हो का, लेझिम येते का तुले?
हाव.
बरं.
अजून?
तब्येत चांगली आहे स्वराजची?
हो, प मला सांगितलं म्या म्या तिले बाहेर काढल्याबरोबर आपण पहिले कुठेतरी नाश्ता करू. ते तर म्हणत पहिले तिले पिझ्झा खाऊ घालू म्हणे, पिझ्झा राहिला होता म्हणे मागच्या वेळेस तिचा.
कालचे कालचे एक एकावन्न एकचा
हम्म.
मग तू बाहेर आप आल्याबरोबर पहिले आपण नाश्ताच करू ना, पिझ्झा बिझ्झा खाऊ ना.
हा, आणि तू चांगली आहेस पण सगळ्याची तब्येत चांगली आहे ना?
आमची तब्येत चांगली आहे. आमच्या तब्येतीला कोणता रोग आला? आजीच भांडणं करत राहते फक्त माझ्यासोबत.
भांडणं नका करत जाऊ ना.
तूच सांग आता, भांडणं करत राहते, पैसे नाही आहेत माझ्याजवळ तरी पैसे मागत राहते.
हॅलो.
हॅलो.
कशी आहेस?
चांगले आम्ही.
माझ्या संग बोलली की लढतेस ते. बरं लढू नको.
ते आजीला सांग, माझ्याजवळ पैसे नाही तरी पैसे मागत राहते.
काय चबऱ्या चोद्याचे. हा बरं लढू नको.
चांगली राहायची आजी.
चांगली राहतो हे म्हणते डुबले पैसे म्हणते. ते माझ्या संग बोलली की लढते.
अरे आज
बरं लढू नको. लढू नको आता येतच ना तू.
आता राहिली.
हा.
ते आता येऊन राहिली.
आठवण येऊन राहिली आता उद्या ये ना तू घरीच तर येऊन राहिली.
अजून एक दिवस टाइम आहे.
अजून एक टाइम आहे. बर एक दिवस काय टाइम आहे आता उद्या सकाळी आजचा दिवस. आजचाच आता दिवस गेलाच पुरा. आता तू संध्याकाळी जेवण करशील झोपून राहशील. हा मग उद्या सकाळी मग उद्या तिनं आता तिचं कामच येते कोर्टाचं आणि मोर्टाचं मग येतेच ते. लढू नको.
लवकर पाठवतो मम्मीला.
ते पाच वाजता जातो म्हणते ना ते ते पाच वाजता जाईन मी सहा वाजता जाईन कामाले.
हम्म आणि मला भेटले पाहिजे ते.
भेटतो भेटतो आम्ही तीन वाजता तीन वाजता.
हा भेटते तुले ते. तू लढू नको. तुले खायले तुले खायले काय करू मी गुळ साखरपट्टी करू ना?
हॅलो. हा.
हा, अजून काय करू?
अजून तिळगुळाचे लाडू करतो.
तिळगुळाचे बर.
तिळगुळाचे आणि गुळाचे आणि शेंगदाण्याचे.
शेंगदाण्याचे बर अजून?
हा, अजून तरी मम्मी जवळ फोन दे.
बर लढू नको मग आसू पुसते मग पिल्लू.
हा ठीक आहे.
हा लढू नाही.
हम्म.
आजी पैसे पैसे करत राहते मले, आता निघाली नाही तर म्हणते पैसे दे पैसे दे.
कुत्रे मारत काय हरामखोर.
ते पण कशी शिवाय देते मले.
शिवाय नका देत जाऊ, चांगला राहायचा.
हा ना, चांगलीच राहत नाही माझ्या संग.
मम्मा.
हा.
हॅलो.
बोल, ऐकत आहो.
हे पा, आपण इथं लवकर निघू इथून ना.
हो लवकरच, बस दहालेच काढतो मी तुले, तू टेन्शन घेऊ नको.
शॅम्पू गिम्पू शॅम्पू गिम्पू आणा लागतात काय?
कशाले शॅम्पू गिम्पू आणा लागतं?
ठीक आहे, ठेवून देतो मग इथंच.
जे तुझ्या सामान संपलं त्याची लिस्ट कर फक्त एका याच्यावर, तुला काय काय सामान न्यायचं इकडून.
हम्म.
आ.
हो.
हा. काय तुझे साबण संपले, काय काय संपलं तर ते लिस्ट बनवून आण. मग आपण कसं आल्यावर मग एकदम ध हा.
हा.
हा, उद्या मी लवकरच निघतो बाई, पाचच्या गाय ना मग कसं दहा दहा वेळा मग कामात काम होते, भाडं किती लागते तिकडे.
हा.
हा, तर मग मी मग काम कसं दहालेच पोचतो, तुला तर माहिती आहे आपण तिथं दहालेच पोचतो.
हम्म.
मग काय दहा वाजता बारा वाजे तीन वाजेपर्यंत मी मग काम करेन, तीन वाजता निघाली तर एका घंट्यात मी तुझ्या जवळ पोहोचतो.
हम्म.
मग भेटतो मी आल्याबरोबर तुले.
लवकर लवकर काम निपटायचं पाहिजे.
हो, लवकरच निपटवतो आता तसंही. चला फ्रेंड्स, तर असा होता आजचा ब्लॉग. आज तर मी खूप आनंदी आहे, ते तुम्हाला कळलंच असणार आहे का, कारण मी जात आहे माझ्या लेकराला उद्या आणायला आणि तुम्ही समजू शकता की दोन महिन्यानंतर मी तिला भेटणार आहे. आवाज ऐकण्यात आणि जवळून स्पर्श करण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. आणि आता आपल्याला समजणार आहे की तिची हालत कशी आहे कशी नाही, आणि घरी आणल्यानंतर समजणार आहे की वातावरण कसं आहे काय नाही, ती ॲडजस्ट झालेली आहे की नाही. मला तर खूप आतुरता तुम्हाला सांगते. आता रात्रीचे बारा वाजत आहे, म्हणजे साडे अकरा झालेले आहेत. तुम्हाला बघू शकता किती वाजलेले आहेत. अजून पण झोपावं असं वाटत नाही, असं वाटते लवकर लवकर सकाळ झाली पाहिजे आणि मी उठली पाहिजे आणि पटकन गाडीत बसून माझ्या लेकराजवळ गेली पाहिजे, बरोबर. तर आता त्या गोष्टीची आतुरता संपलेली आहे. लवकरच स्वराची आपली भेट होणार आहे. तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा आणि बेलची आयकॉन बटन दाबा, जेणेकरून स्वरा आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. ओके, चला बाय बाय सर्वांना, शुभरात्री.